पुरोगामी महाराष्ट्र आजही जातीपातीच्या विळख्यात अडकल्याचं विदारक चित्र समोर आलंय. अंध तरुण तरुणीच्या आंतरजातीय विवाहास दोघांच्या कुटुंबियांकडून विरोध असल्याने शेवटी अंध बांधवांच्या मदतीने विवाह करण्याची परिस्थिती ओढावली आहे. आळंदी येथे मोजक्या अंध बांधवांच्या उपस्थितीत विवाह पार पडल्यानंतर त्यांचा सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकारातून त्यांच्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता येथे रिसेप्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. वधूवराला शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातील अंध बांधवांसह राहता परिसरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मंडळी देखील आवर्जून उपस्थित होती. हिंगोली जिल्ह्यातील शिवाजी मुरकुटे मराठा आणि आशा चाटसे SC caste हे दोघेही दृष्टीहीन. बालपणापासून असलेल्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि दोघांनीही विवाह बंधनात अडकण्याचा निर्णय घेतला.
माझं नाव शिवाजी मुरकुटे आणि हिचं नाव आशा चाटसे. आम्ही हिंगोली जिल्ह्यातले आहे.
आणि एका शाळेमध्ये होतो लहानपणापासून, म्हणजे आतापर्यंत एकत्रच आहोत.
पहिलीपासून आमचं पूर्ण शिक्षण एकत्रच झालेलं आहे.
तुम्ही दोघंही अंध आहात, मग कसा संसार करण्याचा निर्णय कसा घेतला तुम्ही? काय
आता मी MIDC मध्ये काम करतो. छोटासा पेमेंट मिळतो मला 10-15 हजार, त्याच्यात आम्ही सुरुवात करू शकतो. आम्हाला आता आमच्या बालपणीचा म्हणजे जे मित्रमैत्रीण होतो त्याचा असं लग्नामध्ये रूपांतर झालं. एवढा आनंद झाला की पुढं काय बोलावं हेच कळत नाही आम्हाला.
माझं नाव आशा मदन चाटसे. मी आता MA second इयरला आहे. पुण्यामध्ये वाडिया कॉलेजला असते.
आज इथे रिसेप्शन सोहळा संपन्न होतोय, काय आनंद होतो?
आम्हाला खूप आनंद होतोय. म्हणजे आम्ही कधी एक्सेप्ट पण नव्हतं केलं, अपेक्षित पण नव्हतं की एवढा मोठा आमचा कार्यक्रम होईल, पण तो तुमच्या सगळ्यांच्या मदतीने झाला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय.
BA शिक्षण झालेला शिवाजी हा अहिल्यानगर येथे MIDCत काम करतो, तर आशा ही पुणे येथे MAचे शिक्षण घेत आहे. मात्र आधीच समाजातून दुर्लक्षित असलेल्या दृष्टीहीनांना देखील जात आडवी आली. समाजाची आणि कुटुंबियांची बंधने झुगारत दोघांनीही आपल्या अंध सहकाऱ्यांच्या पुढाकारातून 21 जून रोजी आळंदी येथे विवाह केला. समाजातील दानशूर व्यक्ती पुढे सरसावल्या आणि त्यांनी या दाम्पत्याला संसारोपयोगी वस्तू भेट दिल्या.
आज या ठिकाणी एक अनोख्या पद्धतीचा विवाह सोहळा संपन्न झाला आहे, काय नेमकं याची सगळी स्टोरी आहे, काय सांगता?
त्याची स्टोरी अशी आहे साहेब की ही जे दोन आपण आज यांचा विवाह लावला, हे दोघेही हिंगोली जिल्ह्यातले आहेत आणि पहिलीपासून अंधशाळेत ते तिथं शिकले, परंतु आपल्याकडं काळापरत्वे अजून थोडं या मनामनाने जरी मिलन झालं तरी आपण ज्या काही आपल्याकडे जातीपातींचा हा आहे तर यांना घरच्यांचा विरोध असताना परंतु एकच बेस की आपल्याला आपल्या देशाच्या घटनेने 18 वर्ष पूर्ण झाल्यावर स्वतः व्यक्तीला लग्न जे काही व्यवहार करायचे पूर्ण अधिकार दिले. त्या अनुषंगाने मयुरी आणि महेश हे दोघंही पण 2-3 वर्षापूर्वी असेच एकत्रित आंतरजातीय विवाह केला आणि ते बरोबरच राहतात. ती मुलगी आशा ही तिची मैत्रीण आणि तिने आम्हाला सांगितलं का मला वडिलासारखं मानते की पप्पा आपल्याला अशा अशा या मुला मुलींचं लग्न करायचं आहे तर आपल्याला काय करता येईल, मग आपण राहत्यातले तुमच्यासारख्या मान्यवरांच्या माध्यमातून आपण त्यांना कपडे लत्ते जे काही आवश्यक आहे ते मिळवून ते लग्न आम्ही 21 तारखेला आळंदी येथे आळंदी विवाह संस्था म्हणून आहे त्यांच्यामार्फत लावलं. तिथे काही फी घेतात पण सुदैवाने आमच्याकडून त्या संस्थेने एक रुपयाही घेतला नाही. नंतर आता यांचं लग्न लावलं परंतु एक काहीतरी यांना आनंद मिळावा, आम्ही लग्न विवाहित झालो. मग मी इथे आपले दिलीप भाऊंना नेहमीच आम्ही कशाने कशाच्या माध्यमातून इथं कार्यक्रमाच्या साठी विनंती करतो, त्यांना येऊन शनिवारी भेटलो आणि त्यांना सांगितलं भाऊ असा असा आपण हा विवाह पार पाडला आहे, परंतु यांचे काही मित्र परिवार काही तुमच्या आमच्यासारखे यांच्या उपस्थितीमध्ये यांना आपला यांचं आपण हे विवाह संपन्न झाल्याचं स्वागत समारंभाचा कार्यक्रम ठेवू. भाऊंनी मान्यता दिली. किती लोक येतील, मला येतील आमचे 5, 50, 60, 70 काहीतरी, त्यांना एक आनंद मिळेल. आणि भाऊंनी स्वीकारलं, त्यांनी लगेच आम्हाला ही आजची तारीख दिली का कालपासूनच मुक्कामाची व्यवस्था होती, जेवण चहा पाणी नाश्ता काय जेवण म्हणलं भाऊ तुमच्या याने द्या. त्यांनी त्यांच्याप्रमाणे मेनू ठरवलं आणि सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आज आपण हा विवाहाचा समारंभ म्हणजे स्वागत समारंभ पार पाडत आहोत.
मी लोखंडे ज्ञानेश्वर, नवरदेव हा माझा विद्यार्थी आहे आणि मला समजलं की हे आंतरविवाह आहे म्हणून ह्याच्यामध्ये खूप अडचणी येतील हे मी जाणून होतो. तरी देखील या विद्यार्थ्याचं गाव हे हिंगोली आहे. त्या हिंगोलीमध्ये मी स्वतः जाऊन त्यांच्या आईवडिलांची समजूत काढली, सांगितलं, व्यवस्थित समज दिली की अपंग ही एकच जात आहे. तर या विवाह पूर्णतेसाठी तुम्ही मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका ठेवू नका. यांचं जे आयुष्य आहे ते व्यवस्थित सुखी आणि समाधानाचं होईल. दोघांची एकमेकाशी सहमत आहे. तुम्ही आनंदी राहा आणि त्यांनाही आनंदी ठेवा. बरंचसं काय त्यांना सांगून मी त्यांना या विवाहासाठी तयार केलेलं आहे.
राहता येथील प्रसिद्ध असलेल्या सिद्ध संकल्प मंगल कार्यालयात शिवाजी आणि आशा यांच्यासाठी खास रिसेप्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता.
सामाजिक बांधिलकी जपत मंगल कार्यालय आणि भोजनाची व्यवस्था देखील कार्यालयाचे मालक दिलीप रोहम यांनी मोफत उपलब्ध करून दिली होती. शिवाजी आणि आशा यांना भावी सहजीवनाच्या शुभेच्छा देण्यासाठी नगर आणि नाशिक जिल्ह्यातील अंध बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहता परिसरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून या सोहळ्यासाठी हजेरी लावत वधूवराला आशीर्वाद दिले. या रिसेप्शन सोहळ्यात अंध कलाकारांनी ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. सोपान काकडे या अंध कलाकाराने तर रामदास आठवले, शरद पवार, राज ठाकरे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आवाजाची मिमिक्री करत नवदाम्पत्याला अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या.
तर या लग्नासाठी आपण जो काही आता हा प्रोग्राम इथे ठेवला गेलेला आहे, तर त्यासाठी काही नेते आपण इथे उपस्थित केलेले आहेत. त्यांची बोलण्याची शैली आणि शुभेच्छा देण्याची पद्धत कशी असेल किंवा इतर काही मी इथे सादर करतो या छोट्याशा मिमिक्रीतून. मी सर्वप्रथम आमंत्रित करतो सन्माननीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले साहेब यांनी पुढे यावं आणि आपल्या पद्धतीनं या जोडप्याला शुभेच्छा द्याव्यात. रामदास आठवले साहेब या, या साहेब या, बोला बोला.
मला असं वाटतं की हा तुमचाही जिल्हा आहे, तसंच माझाही जिल्हा आहे आणि महाराष्ट्राचा, पूर्ण महाराष्ट्राचा देखील जिल्हा आहे. या जिल्ह्याचं नाव पहिले अहमदनगर होतं, तर ते नाव आता अहिल्यानगर झालं आहे, याचा देखील मला अभिमान वाटतो आहे. बरं, आता आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया. ज्या पद्धतीने जो काही दिवसांपूर्वी विवाह पार पडला, आशाजी चाटसे आणि शिवाजी मुरकुटे यांचा हा संसार पुढे असा चालू राहो. संघर्ष अटळ आहे तरी देखील त्यांनी ते मार्ग काढून ते आपलं जीवन त्या ठिकाणी जगत आहे आणि त्यांना पुढे कुठल्याही पद्धतीची अडचण नाही हो ही एक अशा अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
बरोबर असेल तर नक्की जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
धन्यवाद सन्माननीय रामदास आठवले साहेब. मी विनंती करतो सन्माननीय शरद पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि अध्यक्ष आहेत ते, आणि खरे अध्यक्ष तेच आहेत सन्माननीय शरद पवार साहेब. वय जरी झाले असलं तरी त्यांची जी हिंमत आहे बोलण्याची आणि तो आवाज जो आहे तो त्यांनी इथे येऊन आपलं भाषण द्यावं. शरद पवार साहेब या प्लीज.
त्यांच्या उपस्थित पत्रकारांपासून भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी देखील इथे आलेले आहेत. श्री भास्कर लोकरेजी, विद्यार्थी लोकरेजी, सर्व मान्यवरांचे नाव घेणं मला शक्य नाही, परंतु आलेले सर्व मान्यवर, महाविद्यालयाचे शिक्षक ज्ञानेश्वर लोखंडे सर असतील, त्या सर्वांना मी या ठिकाणी आल्यामुळे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि जे जोडपं आहे आशाजी शास्त्री आणि शिवाजी मुरकुटे यांच्या संसारासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सन्माननीय शरद पवार साहेब, अगदी छान. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करतो त्यांनी पुढे यावं आणि आपल्या परखड शब्दात आपलं मत इथे व्यक्त करावं. या साहेब, या तुमचे भाषण ऐकण्याची उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
जमलेल्या माझ्या सर्व कलाकार बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी बोलतोय आपल्याला पोहोचतोय? अभिजात आपलं मला ऐकतोय? बर, माझा मोर्चा होता खरा 5 तारखेला, त्याच्यावरती शासनाने लवकर दखल घेऊन मला तो जार रद्द केला. मला बरं वाटलं, मला हे बघून आणि मी त्यामुळे मला हा वेळ भेटला खरा इथे यायला मी. आणि आपले इथे आहेत वाटतं भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी, त्यांना मी त्याचं अभिनंदन करतो. त्यांनी याच्यामध्ये काहीतरी पुढाकार घेतलाच असेल. जे आपले विद्या रोकडेजी, भास्कर रोकडेजी, ज्ञानेश्वर लोखंडे सर जे अंधविद्यालयाचे शिक्षक, हे शिक्षक म्हणजे मुळात हा शिक्षक कलेक्टर व्हा, पोलीस व्हा, कुणी व्हा, जगाच्या पाठीवरती पूर्ण वाटा असतो शिक्षकाचा, त्यामुळे त्याचं विशेष कौतुक आहे तिथे इथे. आणि लग्नासाठी हिंगोलीवरून शिवाजी मुरकुटे आणि आशाजी चाटसे यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि तुम्हा अंध कलाकारांचं हे जे तुम्ही जे कलेच्या माध्यमातून जे तुम्ही वाटचाल करत आहात याच्यासाठी म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी विनंती करतो सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना, त्यांनी पुढे यावं आणि आपलं मत इथे व्यक्त करावं. एकनाथ शिंदे साहेब.
जास्त बोलण्याची इच्छा मला इथे नाही आणि फुकटचा वेळ वाया घालवत नाही. थोडक्यात शब्दात बोलतो. आशाजी चाटसे आणि शिवाजी मुरकुटे यांच्या लग्नासाठी आणि यांच्या पुढील संसारासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो.
धन्यवाद. मी विनंती करतो सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यांना आपण शेवटी ठरवले कारण ते थोडे विचार जास्त आहेत, कारण त्यांना खूप पूर्ण महाराष्ट्र सांभाळायचं आहे, सोपं नाही ते. या देवेंद्र साहेब हुशार आहेत ते, देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी खूप विकास महाराष्ट्राचा केला.
मंचावर उपस्थित सर्वच नेते,
कुणी अंध कलाकारांचा हा ऑर्केस्ट्रा समूह कोरे स्टुडिओ मधील कलाकाराला देखील लाज वाटावी एवढ्या सुंदर पद्धतीच्या यांच्या कला असतात. त्यांचं जे कलेतून जगलेलं जीवन आहे त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. त्यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं त्या ठिकाणी कमी पडेल. स्वतः आशाजी चाटसे आणि शिवाजी मुरकुटे यांच्या लग्नासाठी आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो.
समाजातून दुर्लक्षित घटकांनाही इतरांप्रमाणे जीवनाचा आनंद घेत जगण्याचा अधिकार आहे. अंधांनी अंधांसाठी पुढाकार घेत घडवून आणलेला हा आंतरजातीय विवाह आणि अनोखा रिसेप्शन सोहळा समाजातील जाती व्यवस्थेला तिलांजली देणारा ठरलाय. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, rahata.